Good morning Leo, good morning, good morning. Andu Andu खातोय Leo. Finish. Leo बघा Tiger सोबत खेळतोय. पिल्याने Tiger आणलाय लिओला. दे आमचा Tiger Leo. Tyson नाव आहे त्याचं, टायसन. डोळे पुसू दे बाळा. दे इकडं Tiger, चल Tiger दे इकडं. Leo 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 Tiger. चिवचा आणि पिल्याचा लहानपणीचा आहे. अरे फाडू नको Leo. Tiger आवडलं तुला? Tiger Tiger मला बघू दे ना Tiger कसा आहे. Tiger, टायगरची शेपटी कुठे गेली? खाऊ नको Leo. Leo पळतोय टायगरला घेऊन. Leo खेळतोय Tiger सोबत. कुठे गेला तो Leo? हो पकडला Tiger तोंडात. लिओने पकडला Tiger. Tiger Tiger टायगरला घेऊन बसलाय Leo. लिओला जेवण करताना असं काहीतरी द्यावं लागतं खेळायला, म्हणजे तो एका जागेवर बसवतो. Tiger, टायगरची मान फाडली वाटतं. होय Tiger, होय Tiger, Tiger. हे धर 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 धर, तोडू नको त्याला Leo. Tiger कसा पकडलाय बघा, पाय ठेवलाय त्याच्यावर. Leo फाडू नको. पायाखाली चिपून टाकलाय टायगरला. टायसन नाव आहे त्याचं, टायसन. Leo खेळताय टायसन सोबत, खातोय टायसनला. Leo पागल आहे का रे तू? धर धर तू, धर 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 धर. जेवण जेवण करा. तुला खायचं टायसन? धर, खा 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 खा. तो पण खातोय हो. धर टायसन तुला, धर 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 टायसन धर तुला. Morning walk. लय ऊन पडलंय. 10, 9:30 वाजले. कर बाळाशी कर, आली असली तर कर.
Good boy, good boy. पाय भाजत असतील ना बाळाचे? तू सकाळी शी नाही केली, त्याच्यामुळं आता आणावं लागलं उन्हात. चला आता. आवडली Leo तुला स्कूटी? आवडली? जुनी आहे बाळा. तू घाबरतोच बसायला, नाही तर तुला चक्कर मारली असती तुझ्या मालकाने. Leoचा भाऊ वरती ठेवलेला आहे, त्याच्यामुळे Leoची धडपड चालली. नाही देणार. तू फाडलं ना त्याला, पिकाचू पण फाडून टाकलास. नाही भेटणार तुला काहीच. गबस, तसले आवाज नको काढू. नाही देणार तुला मी. तुझा भाऊ बसलाय तिथं, नाही देणार तुला. फाडलास तू त्याला. घेता ये नाही ना, घेता यावा नाही म्हणूनच पलीकडं ठेवलंय मी, कळलं? फाडलंस ना तू. धरला धरला धरला, लोटू लोटू. असं करतोस तू, मग तोडितोस. Leo दे, फाडलं. हळूच.
Good evening. अयो, पळाला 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 टायगरला घेऊन. गँग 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 गँग. वाघाला घेऊन पळतोय Leo. Tiger अभी तक जिंदा आहे. थोड्या वेळाने काय होईल टायगरचं काय माहिती. <laughs> धरला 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 धरला. घे म्हणतोय काय. धरला धरला धरला. अयो, टायगरचं तोंड पकडलं याने. नाही नाही म्हणतोय. <laughs> पळाव त्याला, पळाव. ओ ओ ओ ओ.
फाडू नको.
ए, फाडू नको Leo. इकडे इकडे Leo, Leo इकडे, Leo पिल्या इकडे. डिंग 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 डिंग. जर्मन अमेरिका जर्मन. लिओचा बच्चा किडनॅप करावा लागेल. पिल्या, किडनॅप कर याला, टायगरला. लपाछपी खेळ पिल्या गाडी माग.
मला
पिल्या कुठे गेला बघ, लपला नाही अजून.
लपू देत.
शेपटी खातोय काय हे आहे म्हणणं. हा, अरे कुठे गेला, कुठे गेला? कूलर लागेल बरं का पिल्या हाताला. लागलं नाही ना कूलर?
कूलर मी जटत नाही त्याला.
यो यो यो, टायगर टायगर मर गया. यो बेचारा टायगर.
धरला धरला धरला.
लिओला जेवण करायचंय म्हणून दमवायचं काम चाललंय.
धरला धरला धरला.
ये यो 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 यो, राऊंड राऊंड. लपाछपी खेळ. कुठे गेला, कुठे गेला पिल्या, कुठे गेला? तिकडे जा, इकडून जा, इकडून जा तू गाडी मागून. लप लप लप, इकडे लप, तिथंच बस. Leo, पिल्या कुठे गेला? पिल्या, हाका मार लिओला.
Leo.
पिल्या कुठे गेला? पिल्या कुठे गेला बघ बरं. पिल्या कुठे गेलाय? कुठे गेला पिल्या? पुढे ये, पुढे ये.
पळाला.
लप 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 लप. कुठे गेला पिल्या? कुठे गेला कुठे गेला कुठे गेला कुठे गेला? हा पुढे येऊ. ए ये ये इकडून येड्या, पुढे यायचं रे इकडं.
आमची पकडम पकडायची आली.
हे कुलरला काहीतरी लावा लागेल इथं. हे ना अचानक लागायला बसले. पकडून पकडाय दे इकडे चल. टायसन
धरला धरला धरला.
इकडून जा पिल्या, तू इकडून जा. थांब थांब. इकडे जाऊ, इकडं थांब, तिथं थांब. या इकडे इकडे. तुला पळता येत नाही, त्याच्या स्पीड तुला मॅच करता येणार नाही. हे लय पळवतोय घोडा घोडा. हिचं काय म्हणणं आहे? दमलावर का Leo आता? पिल्या लपायचं आणि त्याला हाका मारायची.
Leo
Leo पिल्या कुठं गेलाय? येंग डेंग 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 डेंग.
बस.
दमलाय त्यो. नाही बसल्यावर तो खाईन त्या टायगरला. उठ. अयो काय वाजत आलंय? कोणाचं लग्न आहे? टॅडँग टॅडँग. Leo खातोय टायगरला. बिबट्या काय Leo? आपली देतो बिबट्या ना.
टोक्यो.
वो looking like a wow wow. अरे मेरा हिरो. तो पिल्या कुठं गेला? पिल्या कुठं गेला? मग पिल्या कुठं गेलाय? तहान लागली त्या नळाला नाही पाणी. इकडे चल. नाही भरलं टाकीत पाणी ना? इकडे Leo चल. दमलं बाळ माझं पळू पळू. दम लागला बाळाला माझ्या. करा बंद. कोणाचा काय कार्यक्रम आहे काय की वाजत आहे ढोल?
Leo tiger.
टँग टँग. टायगर जिंदा आहे क्या? अयो नाही पळत, दमलाय आता बिचारा.
Leo tiger. Tiger त्याला काय लागला टायगर. धरला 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 धरला.
Leo, अद माझा Leo. चल बरं, आपण बघू काय वाजत आहे. चल बरं, चलो, काय बघ काय वाजत आहे. चल. टँग टँग. लिओचा नवीन फ्रेंड Tiger. कसं Tiger Tiger टाळंग टाळंग. Catch नाही घेता आला Leo तुला. माठिया माठ्या दमलाय आता माठ्या. Leo तू सोडणारच नाही की ते टायगरला आता. एवढी रात्र झाली, झोपायचं नाही? झोप नाही येत तुला? Tiger, hi hi tiger. अभी तक तो जिंदा है टायगर. चेपटा झालाय. नको ना रे फाडू, सगळं फाडून टाकतो तू. तुला काय आणावं का नाही माणसाने? लिओने बघा चपलेचं दुकान मांडलंय. टायगर झोपलाय Leo जवळ. लय स्टॉक भेटलाय लिओला, तीन तीन चपलांचा. बाळा पोट दुखन रे, गिळू नको. इतकी उष्णता आहे अजून सुद्धा गट्टू गरम आहेत. ब्लॉक गरम आहे गरम. खाऊ नको Leo, तोडून टाक. चपल्यांना बघा कशी डिझाईन केलेली होती, <laughs> कशा खाल्ल्यात. ही जोडी काय भारी जोडी बनवली लिओनी. कलाकार Leo. खाऊ नको रे राजा. टायगर झोपलाय Leo जवळ. काय चाललंय लिओचं? काय चाललंय? खुर्ची उभं राहून चेअरवर बसायचंय तुला.
ते कोपऱ्यात काय आहे का बघ. बस आपलं Tiger.
यांनी केलं रे. उसके गले में खिचखिच है. तो करतोय पिल्या. टायगर तुला चेपून टाकलं. अयो.
इथं बस, बस खाली.
मांडीव बसायचंय. लिओनी टायगरला फाडलं म्हणून टायगरला गाडीवर ठेवले, तर Leo शोधतोय. लिओला माहीतच नाही कुठे. लिओला दिसलंय आता टायगर आणि Leo मागतोय त्याला. इकडून ट्राय करतोय आता ते बरं का.
इकडून नाही जमणार Leo.
तुझे भाऊबंधू सगळे वरती आहेत. फाडले आणि सगळे पिकाचू फाडले, ते भुबुला फाडले. चला तर मग Leo आता झोपणार आहे. Bye, good night, sweet dreams, take care. चलो बाय बाय म्हण पिल्या.
बाय.
<laughs> बाय.